अरे त्यांचं स्टिकर लाव की.
बरोबर लावतो.
कोण पाहिजे पाहिजे?
म्हणजे ते नाही म्हटलं तेच आहे.
नाही, मी नाही, ते आमचा भाऊ त्यो.
हो, तुम्हीच होता. अरे बापरे, दाढी काढली का काय असं वाटायला लागलं.
आमचा भाऊ आहे त्यो.
तुम्हीच येते.
अहो, मी नाही हो, माझा भाऊ आहे त्यो.
अहो, तुम्हीच येते. अहो, तुम्हीच येते.
अहो अहो, आमचा थोरला भाऊ त्यो. माझं वय 32, त्याचं वय 38. मी कॅमेऱ्यात येत नाही.
पप्पा.
पप्पा पप्पा मला वैतागून घरला गेल्यात. बाबांनी मला आता सांगितलंय, तुला मी इथनं पुढं काय पोचू शकत नाही. तुम्ही नेणार आहे घरला?
कोतवाडीतून आलतो आम्ही आत्ताच.
नाही, आमच्या आईबाबांना सांगितलंय, माझ्या पोरग्याला मी पोसू शकत नाही, मी सांभाळू शकत नाही, त्या लायकीचं माझं पोरगं नाही. तुम्ही मला पोसायला घरला नेऊ शकता काय? मला बायका पोरं घर परिवार काय नसलं चालतं, एक टाइम मटण पाहिजे.
खायला आलो.
7-12 हजार नेतो की तुम्हाला.
मला घरात शिजवलेलं चालतंय, बिन मिठाचं चालतंय, बिन चटणी चालतंय, बिन मसाल्याचं चालतंय. काय करणार तुम्ही?
तर आमची पोरगी दिली आहे तुमच्या गावात.
मला?
हा, तुम्हाला नाही दिली, यांना दिली.
इथं तोरणानगरमध्ये, मी इथंच असतो इचलकरंजीला. तोरणानगरमध्ये राहुल पाटील आहे का नाही, त्याच्या घराजवळ आहे मी राहायला.
हा. मग मला एखादी द्यायची काय राव?
कल्याणी ताईंना बोलवा की.
4 फेब्रुवारी.
ती तयार आहे. तिला सांगितले मी, तुला घरात झाडू मारायला, लोटायला, पुसायला, धुण्याला, भांड्याला, सगळ्याला तुला बाई मिळालं तर तुला अडचण काय? आलो की.
4 फेब्रुवारी.
अडचण काय? आणि ती तयार आहे. मी म्हणले, माझा माझा साडीचा व्यापार बघतो, ती घरातली सगळी कामं करणार असेल तर मला काय अडचण नाही.
इथं खुर्ची लावता ना हो पोरीची आमच्या.
पुन्हा ती आली कॉ येऊन बसणार असली, बसली खुर्चीवर, आम्हाला कुठं काय अडचण आहे?
आमची अट आहे तेवढी.
अट घाला, आट्या घाला, नाही कपाळावरती आट्या आणा. आम्हाला काय, आम्हाला दुसरी बायको मिळाल्याशी मतलब आहे. हाय काय कोण तयार? मी आत्ता इथनं उठतो खुर्चीवर राहायचं. दुसरी येणार आहे, तिला खुर्चीवर बसवतो. आणि कल्याणी म्हटली, मला बी बसवायला लागणार तर खुर्चीला वेल्डिंग मारून अनेक खुर्चीला होतो, दोघीच नाही तर राणी म्हणून बसवतो.
आई साहेब आश्रम.
घरी आहे आई. आज लिके आल्यात आईच्या, त्यामुळे घरात मटण शिजाले.
लेकी आल्या का आई बिझीच असतात काही.
बीजे आता मटण शिजाले घरात.
बरं झालं, जाऊ आपण डायरेक्ट.
नाही, ते 9 जणांचं शिजवले. तुमच्या नाही, आमच्या 9 जणांचं शिजवले.
आम्ही 9 जण आहेत.
ही यांची ही मुलगी आहे, हा माझा मुलगा आहे. तोरणानगरमध्ये जीवन संजीवनी मेडिकल आहे बघा, राहुल पाटलाच्या, म्हणजे हिरो शोरूमच्या बरोबर बॅक साईडला. आमचं लग्न ठरलेलं आहे.
तुमच्याकडे पुरी देख नाही की राव.
आयाच एवढ्या आहेत म्हणल्यावर.
तुमचं लग्न झालं, आई आहे तुम्ही? मी म्हणाले चुकून काय आणि हिचं लगीन बिगीन करायचं आहे काय?
हा.
अवघडच आहे.
अहो, खरंच की कोण म्हणाल?
एवढं मोठं लायसन आहे की गळ्यात.
पोरी आजकाल फॅशन म्हणून बी गळ्यात मंगळसूत्र एखादं घालतात हो.
लायसन संग घेऊन फिरते मी.
तुम्हाला काय पश्चाताप झालाय काय?
भरपूर.
भरपूर.
तुमच्यासारखाच.
तुम्हाला?
नाही, अजिबात नाही.
नाही, तुम्हाला जर पश्चाताप झालेला असला सांगा, मी घट्ट आहे अजून. संसार मोडाला करायला नवा, मोडा करायला नव मोडाला. तुम्हाला काय नको झाले काय?
आमचं ओके चाललंय.
हा, बरं आहे ना?
ओके चाललंय, ओके.
हा, नाही काय असलं सांगा. जागावर 250 रुपये उशी देतो, रात्री झोपली. नाही नाही, हिच्या डोक्याखाली व्यवस्थित घालायचं, म्हणजे आपलं बायकोवर प्रेम आहे हे कळत. दाबायचं कुठं लगेच काय मनात, म्हणजे चांगलं काय घ्यायचंच नाही व्हय.
पुढे या की.
हा.
चान्स पाहूनच आहे तेवढा.
तुम्हाला दिवशी
दिल्यात माहेरच्या लोकांनी चार चार.
त्या चांगल्या नसतील, सोसायटी फर्निचर मधले घ्या.
ते चालू आहे बघायला.
तेच बघायला आलंय.
दाबलं की खलास, दुसऱ्या दिवशी प्रश्न, फक्त 13 दिवस त्रास.
पोरगी इचलकरंजीत द्यायची आम्हाला.
नाही, मग त्या पोरगीला जरा सगळं शिकवून पाठवाय.
करायचं असलं द्या.
पोरगीला शिकवून सगळं इकडं व्यवस्थित पाठवा, कारण आमच्या इचलकरंजीतली पोरं लई नाजूक मनाचे आहेत, गरीब मनाचे आहेत, मन मिळव लोक आहेत आमच्या इचलकरंजीतली. बाहेरची लोक येऊन काय झाले माहिती आहे काय, आमच्या इचलकरंजीतल्या लोकांचं नाव बदनाम झालं, पोरं वांड आहेत म्हणून. ॲक्च्युली काय आहे, बाया वांड मिळाल्या त्यासनी आणि त्या पोरांकडं काय पर्याय राहिला नाही. त्याच्या आईला हे वाकड्या चिरल्याशिवाय ह्या ह्या बाया सुधारायच्या नाही, पोरं आता वाकड्या चिरल्यात. खरंच सांगाल तुम्हाला.
तुम्हाला पुरी द्यायला कुणी आता?
कुणाला? आम्हाला पूर तुटून पडला तो. आमच्या इचलकरंजीत काय नाही असं नाही.
अहो, तुमच्या इथं लग्न बघितले, बँड वाजा ना तुमचं.
वाजत नाही म्हणजे आम्ही वाजवत नाही हो. माहित आहे आयुष्य, माहित आहे आयुष्य दुःखात निघणार आहे.
तुम्हाला.
वाजत गाजत काय दुःख साजरं करायचं म्हणून आमच्या इथं वाजत नाही, एवढंच आहे फक्त.
आमच्या लग्नाला या.
गाव कुठलं तुमचं? लग्न, हिचं लग्न कसं शक्य आहे? गळ्यात मंगळसूत्र आहे.
पोरीच्या लग्नाला या.
हिला पोरगी कशी काय, मला काय पटवणार अजून. तुम्हाला पोरगी आहे?
मला दोन पोरं आहेत.
दोन्ही दोन्ही म्हणजे फॅक्टरीत काढलाय म्हणा. काय ते इनकमिंग आहे, आउटगोईंग काय नाही.
दोन मुलं आहेत मला, सुना येणार मला.
वाटत नाही खरं तुमच्याकडे बघितल्यावर खरोखर.
फर्निचर नेणार आम्ही.
ह्यांना सांगा, वाटत नाही.
किती वर्षाची मुलं आहेत तुम्हाला?
एक 12 वर्षाचं आहे, एक 10 वर्षाचं आहे.
आला आला आला, बायानो, काय चाललंय Maharashtra त काय मला. जाऊ दे, मग चर्चा बंद.